आपण पाहत आहात Aavaj 24 news, बुलंद आवाज जनतेचा.
पीपल्स रिपब्लिकन पार्टी सांगली जिल्ह्याच्या कार्यालयामध्ये मिरज तालुका अध्यक्षपदी अजय माने यांची निवड करण्यात आली. अजय माने यांची सामाजिक कामाची दखल घेऊन व समाजात न्याय देण्याची भूमिका ठाम असल्याने अशा कार्यकर्त्याला सामाजिक, राजकीय व शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरीबद्दल आम्ही सर्व पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या पदाधिकारी यांच्या एकमताने व सांगली जिल्हाध्यक्ष या नात्याने मी एजाजभाई मोमीन मिरज तालुका अध्यक्षपदी अजय माने यांची निवड केली. भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. उपस्थित पदाधिकारी: पीपल्स रिपब्लिकन पार्टी सांगली जिल्हा अध्यक्ष एजाजभाई मोमीन, सांगली जिल्हा संघटक परशुराम कांबळे, मिरज विधानसभा अध्यक्ष चंद्रकांत कोलप, मिरज विधानसभा उपाध्यक्ष भाऊसाहेब कोळी, मिरज शहराध्यक्ष लखन लोंढे, मिरज शहर उपाध्यक्ष इस्माईल शेख, अजय सागावकर, सचिन मलंगे, शिवलिंग कांबळे, मयूर सुखशेर, अभिजित मगदूम, सद्दाम शेख, सागर लोंढे व इतर कार्यकर्ते उपस्थित होते.
आज पीपल्स रिपब्लिकन पार्टी सांगली जिल्हा कार्यालयामध्ये मिरज तालुका अध्यक्षपदी अजय माने यांची निवड करण्यात आली. अजय माने यांच्या सामाजिक कार्याची दखल घेता पीपल्स रिपब्लिकन पार्टीनं आज अजय माने यांना मिरज तालुका अध्यक्षपदी निवड करण्याचे ठरवले आणि आज अजय माने यांची निवड करण्यात आली मिरज तालुका अध्यक्षपदी. अजय माने यांच्या सामाजिक कार्याची दखल घेऊन आणि वाढत्या समाजामध्ये युवकांचा प्रतिसाद बघून आणि अजय माने यांना भविष्यात राजकीय सामाजिक कार्यामध्ये पुढं नेतृत्व करून समाजाला अन्यायाविरुद्ध न्याय देण्यासाठी पीपल्स रिपब्लिकन पार्टीनं अजय माने यांना मिरज तालुका अध्यक्षपदी निवड करून पुढील भविष्यात त्यांना शुभेच्छा देण्यात आलेल्या आहेत आणि संपूर्ण पीपल्स रिपब्लिकन सांगली जिल्हा, तालुका, शहराच्या वतीनं अजय माने यांचा हार्दिक अभिनंदन आम्ही करत आहोत. पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने सांगली जिल्हा अध्यक्ष या नात्याने मी एजाज मोमीन अजय माने यांना मिरज तालुका अध्यक्षपदी आज मी यांची निवड केलेली आहे आणि त्यांना शुभेच्छाही देतो.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या Aavaj 24 news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.